नमस्कार मित्रांनो, मी B R Patil, Balu Rajdhar Patil. मित्रांनो, काल पाच बारा दोन हजार चोवीस या दिवशी माझे मामा कैलासवासी प्रल्हाद बळीराम शिंदे राजपूत यांचं गाव जैतपीर, तालुका मनेर, जिल्हा जळगाव. सध्या ते जळगाव शहरामध्ये स्थायी आहेत, पिंपराळा इथे. तर मी त्यांचा जे मृत्यू तेवीस तारखेला झाला त्या कार्यक्रमाला पण होतो मी, तिथं पण मी जाऊन आलो, कारण माझे मामा होते, माझ्या मिसेसचे सख्खे मामा. आणि विशेष म्हणजे ह्या माणसाने निस्वार्थ सेवा केली आयुष्यभर, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या भावासाठी, आपल्या नातेवाईकांसाठी, सर्वांसाठी त्यांनी कार्य केलं, सेवा केली निस्वार्थ. शिक्षणापासून तर त्यांच्या नोकरी लागेपर्यंत त्यांनी सांभाळलं. त्यांचे भाऊ शांताराम, कैलासवासी शांताराम बळीराम शिंदे राजपूत. तर दोघं भावांनी मिळून आपले दोन लहान भाऊ यांना शिकवलं, शिक्षित केलं, ग्रॅज्युएशन केलं आणि नोकरी लागेपर्यंत त्यांची जबाबदारी सांभाळली. आज ते सुखी आहेत, त्यांची मुलं सुखी आहेत, सगळे जॉबला उच्च शिक्षित झाले. तर अशा या माणसाला, अशा या माणसाचं कौतुक करावं तेवढं कमीच. मित्रांनो, त्यांचं शिक्षण बी कॉम, सतरा जानेवारी एकोणीसशे शेहेचाळीसचा त्यांचा जन्म, मृत्यू तेवीस अकरा दोन हजार चोवीस. एकोणऐंशी वर्ष त्यांना आयुष्याची मिळाली. पण कठीण परिस्थितीत, गरिबीची परिस्थितीत, शेतकऱ्याचे जीवन कसं आहे तुम्हाला माहीतच आहे. अशा परिस्थितीत त्यांनी आपल्या लहान भावांना शिकवलं, मोठं केलं. आज सगळे आपल्या पायावर उभे आहेत, घरं वगैरे सगळं, शेती वगैरे सगळं, म्हणजे ते सक्षम आहेत, फाईट करण्यात यशस्वी आहेत या संसाराची. या संसारात त्यांनी सर्व काही प्राप्त केलेलं आहे.
स्वतःचं दुःख विसरून यांना मदत कशी होईल असे या माझ्या प्रल्हाद मामाने कार्य केलं आहे आणि आज ते आपल्यात नाही आहे. म्हणून दुःख तर होतंच, पण मी एक ठरवलं, म्हटलं ह्या माणसासाठी आपण काहीतरी लोकांना मेसेज द्यायचा. बरेच लोक असतात समाजात, समाजात बरेच लोक चांगलं कार्य करतात, पण कोणीही फक्त माणूस आला गेला, त्याला वाटे लावलं, झालं, संपलं. परंतु चांगलं कार्य हे कधीही लोकांच्या कानापर्यंत, लोकांच्या डोळ्यापर्यंत त्यांची प्रतिमा जायला पाहिजे. आणि म्हणून मी आज जे चार वर्षापासून वृक्ष लागवडी अभियान जे चालू केले, तर त्याच्यात मी त्यांच्या मुलांना पण भेटलो, गणेशला, की बाबा माझं असं आहे की मी हे वृक्ष लागवडी अभियानचं जे कार्य आहे, तर तुझे बाबा पप्पा वारले गेले, आपल्याला सोडून गेले, दुःख सर्वांना होतं, पण अश्रू ढाळू नका. अश्रू ढाळून आपण दुःखीच होतो, ते अश्रू वाचवा. ते अश्रू वाचून ते अमृतमय पाणी जिथं पाण्याची व्यवस्था असेल तिथं आपल्या बांधावर, आपल्या गार्डनमध्ये, आपल्या घरासमोर कमीत कमी दोन चार झाडे लावा, की जेणेकरून त्या पप्पांची, त्या आपल्या मामाची, त्या आजोबाची आठवण येईल. म्हणून माझा हा जो कॉन्सेप्ट आहे हा पूर्ण महाराष्ट्रातच नाही, पूर्ण जगापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत जायला पाहिजे. तर त्यांचा जो परिवार आहे, त्यांची मिसेस धर्मपत्नी कला मामी ह्या पण त्यांना साथ देणाऱ्या, त्यांना प्रत्येक कार्यात त्यांची मदत करणाऱ्या, कोणीही घरी आलं तर त्यांना दोन घास देणाऱ्या, पोट भरून खा, त्यांना जोपर्यंत त्यांना देणार नाही त्यांना पण आत्म्याला शांती नव्हती. तो अहो आपण सेवा करतो, पण आपली घरची लक्ष्मी जर तयार नसेल तर आपण जगाची सेवाच करू शकत नाही. म्हणून त्या मामींचं, कला मामींचं सुद्धा त्याच्यात तेवढंच बरोबरीचं योगदान आहे. आणि म्हणून त्या मामीला मी नमस्कार करतो आणि अशा मामांना जय हिंद करतो, नमस्कार करतो. आणि अशा माणसाला आज आपण, ते माणूस आपल्याला सो सोडून गेले, म्हणून त्यांच्या नावाने झाडं लावा ना. झाडं लावून फळे लोक खातील, सावली खातील, तर हा मोठा संदेश जायला पाहिजे. एवढंच मी बोलतो. त्यांच्या मुली सगळे सुखी आहेत, एक मुलगा आहे गणेश, आणि अशा परिवाराला मी शुभेच्छा देतो. त्यांच्या मामांच्या जाण्याने ते दुःखी आहेत, त्या दुःखात मी सहभागी आहे आणि बरोबरीने आपण प्रयत्न करू, झाडे लावू, झाडे जगू. मी एक सांगतो, एक शेर लिहिला आहे मी. काका बाबा पप्पा गेले, काका बाबा पप्पा गेले, अश्रू थोडे वाचून ठेवा. काका बाबा पप्पा गेले, अश्रू थोडे वाचून ठेवा, त्यांच्या नावाने वृक्ष लावा, आसरा मिळेल साऱ्या जीवा, आसरा मिळेल साऱ्या जीवा. धन्यवाद मित्रांनो. हा मेसेज, हा व्हिडिओ सर्व भारतात पाठवा. धन्यवाद. एवढंच मी बोलतो. माझे दोन शब्द हे सर्वकडे पाठवा. धन्यवाद.